खेड तालुक्यातील महसूल प्रशासनाचा भोंगळ कारभार सुरू आहे. तालुक्याचे प्रमुख अधिकारी बेकायदा रिसॉर्टवर नृत्य करताना आढळून आले. तहसील कार्यालयाच्या दारात भगवान गौतम बुद्धांची कुंडी आक्षेपार्ह स्थितीत ठेवण्यात आली. तालुक्यात बेकायदा गौण खनिज उत्खनन सुरू असून त्याला प्रशासनाचे अर्थपूर्ण पाठबळ असल्याचा आरोप करत खेड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष विजय डोळस यांनी या अधिकाऱ्यांच्या बडतर्फीची मागणी करत अधिकाऱ्यांच्या कारभाराचे अक्षरशः धिंडवडे काढले आहेत.
राजगुरुनगर शहरामध्ये खेड तालुक्याचं तहसीलदार कार्यालय या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांची जी मुखवटा आपली कुंडी बनवली आणि ती गटारावरती ठेवली होती खेडच्या तहसीलदार ऑफिसच्या कार्यालयाच्या अगदी गेटवरच. मला असं वाटतं की यांना तथागत भगवान गौतम बुद्धांच्याबद्दल त्या आस्था किंवा काय त्यांना काय माहिती नसावी. त्यांच्या डोक्यामध्ये माती भरली आहे, त्यांनी ती मातीच्या स्वरूपात ते मला त्या दिवशी कळालं. परंतु हा जगातला तिसरा धर्म आहे तथागत भगवान गौतम बुद्ध, बुद्धिझम धर्म हा जगातला तिसरा धर्म आहे आणि या लोकांनी असे निंदनीय प्रकार करून यांना निश्चित काय साध्य करायचं होतं ते मला काय कळत नाही आहे. मी भीमशक्ती संघटनेच्या वतीने या प्रथमतः राजगुरुनगर शहरामध्ये असणारे हे तहसीलदार कार्यालय आणि महसूल विभागाचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतोय. मुळात आता हे महसूल विभागामधले जे काही अधिकारी आणि हे नाचण्या गाण्यामध्ये मशगूल आहेत, आता 15 दिवसापूर्वी आम्हाला ते पुणे लाईव्हच्या माध्यमातून निश्चितपणे कळालेलं आहे. बेकायदेशीर रिसॉर्टवरती जाऊन त्या महिला अधिकारी आणि ते पुरुष अधिकारी काय नाचून ती धिंगामस्ती करतात, ते बोलतात ना येड्यांची वस्ती आणि रोज धिंगामस्ती, असे हे माजलेले भ्रष्टाचारी अधिकारी लोक जे आहेत त्यांनी नाचणं गाणं करावं, भ्रष्टाचार करावं, सगळ्या गोष्टी कराव्यात. आम्हाला काय त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही आहे. परंतु हा निंदनीय प्रकार फक्त असा होतो की खेड तालुक्याची जी अस्मिता आहे, जी हुतात्मा राजगुरू शिवराम हरी राजगुरूंच्या माध्यमातून जी या तालुक्याला मिळालेली आहे, आपल्या आळंदीमध्ये तीर्थक्षेत्र मानलं जातं ते ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने हा तालुका पुणे झालेला आहे. ह्या अधिकारी असे धिंगामस्ती करणारे अधिकारी ह्या तालुक्यामध्ये येतात, जे बेकायदेशीर रिसॉर्टवरती नाचतात काय, गातात काय, त्या महिलाही नाचतात. आता मुळात मला कुठल्याही महिला भगिनींवरती टीका टिप्पणी करायची नाही आहे, परंतु यांनी आमच्या समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. ह्या महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमच्या संपूर्ण समाजाची चॅनलसमोर माफी मागावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि असे जर का निंदनीय प्रकार जर करायचे जर का असेल तर ह्या वरिष्ठ अधिकारी खेड तालुक्यामध्ये महसूल विभागामध्ये जे काम करतात आम्ही त्यांना बडतर्फीची मागणी करणार आहोत. भ्रष्टाचाराचे आरोप, नाचण्या गाण्याचे, धिंगामस्तीचे आरोप आम्हाला सगळ्या गोष्टी समजतात, परंतु आता यांनी जर समजा आमच्या धार्मिक भावना जर दुखवण्याचा यांनी जर विडा उचललेला जर असेल तर आम्हाला देखील दाखवावं लागेल की आंबेडकर चळवळ अजूनही जिवंत आहे आणि त्या आंबेडकर चळवळीची अस्मिता म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध आहे. आम्ही जर हा विषय जर मोठ्या प्रमाणामध्ये जर घेतला तर आम्हाला कायदा विसरावा लागेल. म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे ते संविधान विसरून आम्हाला व आमच्या तालुक्यामध्ये असणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना काम करावं लागेल, मग ते यांना महागात पडणार आहे. आमच्या